शिरोली येथील सांगली फाटा येथे ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी, नागरिकातून वाहतूक व्यवस्थेवर संताप. पुलाची शिरोली सांगली फाटा येथे आज सकाळी ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. या अपघातामुळे या ठिकाणच्या बेशिस्त वाहतूक व्यवस्थेवर नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जाते. गुरुवारी सकाळी पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास पुलाची शिरोली येथील सांगली फाटा येथे राजू डांगे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार बिरदेव गल्ली, शिरोली हे त्यांच्या दुचाकी एम एच शून्य नऊ ई वाय त्र्याण्णव शून्य पाच वरून शिरोली फाट्यावर बससाठी थांबले होते. याचवेळी महाडिक पेट्रोल पंपाच्या दिशेने येणारा मालवाहू ट्रक सी जी शून्य चार एल एल पन्नास चाळीस सांगलीच्या दिशेने वळत असताना त्याने दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार राजू डांगे यांच्या डाव्या पायावरून ट्रकचे पुढील चाक गेल्यानं त्यांना गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी तातडीने धाव घेत जखमी डांगेंना मदत केली व कोल्हापूरमधील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या घटनेनंतर सांगली फाटा येथील बेशिस्त वाहतुकीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. येथे बस आणि वडाप चालक रस्त्याच्या मधोमध गाड्या उभ्या करून वाहतुकीला अडथळा निर्माण करतात. परिणामी वाहतुकीची मोठी कोंडी होत असून वारंवार अपघात घडत आहेत. शिरोली एमआयडीसी वाहतूक पोलिसांनी त्वरित दखल घेऊन या ठिकाणी वाहतूक नियंत्रणासाठी उपाययोजना कराव्यात, अन्यथा भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून होत आहे. या घटनेची नोंद शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुरुवारी रात्री उशिरा करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.